वड्डी येथील सावकाराच्या त्रासाला कंटाळून महिलेनं जीवनयात्रा संपवली, नातेवाईकांचा आरोप. 20 ते 25 हजाराचं कर्ज, महिलेच्या हातात चिठ्ठी सापडली. मिरज येथील वड्डी गावात एका महिलेनं आज खाजगी सावकाराच्या त्रासाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली आहे. आज मिरज शासकीय रुग्णालय या महिलेचं मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यासाठी गर्दी झाल्यानंतर या ठिकाणी नातेवाईकांनी हा आरोप केला आहे. सुलोचना संजय म्हेत्रे, वय वर्ष 44, राहणार नवीन वसाहत या ठिकाणी राहत असलेल्या घरी दुपारी नायलॉन दोरीने तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांना मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेतली. सुलोचना यांनी मृत्यूपूर्वी एक चिठ्ठी लिहिल्याचं पोलिसांना सापडले. त्यामध्ये 20 ते 25 हजार रुपये कर्जासाठी सकाळी काही लोकांनी येऊन दमदाटी केल्याचं नातेवाईकांनी आरोप केला आहे. 3 लोकांची नावे चिठ्ठीत लिहिलेली असून पोलिसांनी चिठ्ठी ताब्यात घेतली आहे आणि या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे याची नोंद झाली असून पोलीस चिठ्ठीबाबत पुढील तपास करत आहेत.
वड्डी येथे राहतो. आमची वहिनी आज सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान गळफास लावून आत्महत्या केली. ते आम्ही जाऊन बघितले, निदर्शनास आले व त्यांच्या हातामध्ये चिठ्ठी दिसली. चिठ्ठी दिसली ह्या हिशोबाने ते सावकारकीच्या हे दबावापोटीच आत्महत्या केली. सकाळी येऊन कोणीतरी दमदाटी केली, त्या कारणापासून आमच्या वहिनीनं आत्महत्या केली. आम्ही रीतसर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलिसला फिर्याद दिली आहे. तरी आम्हा पोरं लहान लहान आहेत, ते योग्य तो न्याय मिळावा.